श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा राखीव असून येथे आरपीआयला उमेदवारी मिळावी, कारण गेल्या 4 पंचवार्षिक निवडणुकीमध्ये येथे आमच्या पक्षाला उमेदवारी न देता इतरांना उमेदवारी दिली. त्यामुळे इथून यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला उमेदवारी द्यावी आणि तो उमेदवार मोठ्या फरकानं निवडून येईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे, असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्याचे नेते बाळासाहेब गायकवाड यांनी सांगितले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांची आढावा बैठक संपन्न झाली. पुढील महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भन्साळी टॉवर राहाता येथे ही आढावा बैठक झाली. या बैठकीसाठी बाळासाहेब गायकवाडांसह राज्य सचिव विजय वाकचौरे, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, उत्तर युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, राहाता तालुकाध्यक्ष धनंजय निकाळे, राहाता शहराध्यक्ष राजेंद्र पाळंदेसर, करण कोळगे, प्रकाश लोंढे, नाना त्रिभुवन, अशफाक शेख, गणेश निकाळे, जितू दिवे यांच्यासह राहाता तालुक्यातील मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी आरपीआयचे नेते बाळासाहेब गायकवाड म्हणाले की वरिष्ठ पातळीवर रामदास आठवले यांच्यासोबत झालेल्या चर्चेत 12 जागांची मागणी पक्षाच्या वतीनं आठवले यांनी केली आहे. जर 12 जागांबरोबर खास करून श्रीरामपूर मतदारसंघ राखीव असून त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जागा मिळाली पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे. जर जागा मिळाली नाही तर विधानसभेला जोर का झटका रिपब्लिकन पक्ष दिल्याशिवाय राहणार नाही, कारण पुढील वेळी हा मतदारसंघ बदलणार असून श्रीरामपूरची जागा पक्षाला मिळावी ही आमची प्रामुख्याने मागणी असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनुसार आम्हाला महाराष्ट्रामध्ये 12 जागेची मागणी केलेली आहे. जर महायुतीने त्या 12 जागा दिल्या नाही आणि विशेषतः त्यात क्रमांक 1ची जागा श्रीरामपूरची, ही जागा जर रिपब्लिकन पक्षाला मिळाली नाही तर आम्ही महायुतीचा पराभव करू. विधानसभेला, लोकसभेला सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिले, त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा याच्यापेक्षा मोठा जोर का झटका रिपब्लिकन पक्ष दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आता ही शेवटचं इलेक्शन आहे, यानंतर पुन्हा कमिटी येणार, मतदारसंघ बदलणार, म्हणून रिपब्लिकन पक्षाला तिथं संधी मिळावी आणि ती जर संधी महायुतीने दिली नाही तर आम्ही कुठंच महायुतीचं काम करणार नाही आणि महायुतीचा दारुण पराभव करू. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. साहेबांनी पत्र दिलं, त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांशी बोलले, राज्याच्या अध्यक्षांशी बोलले, देवेंद्रजी बरोबर बोलले. त्यांच्यात आम्ही जे काही त्यांनी आमच्या मागच्या वेळी त्रुटी सांगितल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्यात. आता चेंडू त्यांच्याकडे, त्यांनी ठरवायचं आम्हाला तिकीट द्यायचं का नाही द्यायचं.
तर यावेळी विजय वाकचौरे म्हणाले की कित्येक वर्षांपासून आपला समाज सत्तेपासून दूर राहिलाय. ज्या ठिकाणी आपला समाजाचा हक्क असतो त्या ठिकाणी इतर कुणाला तरी हक्क दिला जातो. ग्रामसेवक, सरपंच, नगरसेवक, नगराध्यक्ष या ठिकाणी आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षण दिलं, परंतु आपल्याला डावललं जात आहे अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे श्रीरामपूर विधानसभेची जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाली पाहिजे अशी सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर जर जागा आमच्या पक्षाला मिळाली नाही तर आम्ही महायुतीचं काम करणार नाही असा इशाराही दिलाय.
आगामी विधानसभा 2024च्या विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला श्रीरामपूरची जागा मिळावी यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. महायुतीमधून ती जागा रिपब्लिकन पक्षाला सुटलीच पाहिजे, अन्यथा नगर जिल्ह्यामध्ये आम्ही वेगळी भूमिका घेऊ शकतो. या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा रिपब्लिकन पक्षाला डावलण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे समाजामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि यावेळी त्याचं रूपांतर विधानसभेच्या वेगळ्या निकालामध्ये लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आज राहता तालुक्याची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. भाजपचे नेते आणि राज्याचे महसूल मंत्री विखे पाटलांना आमचं सांगणं आहे का या त्वरित तुम्ही श्रीरामपूरच्या जागेवरचा निर्णय घ्यावा आणि जर तुम्ही निर्णय घेत नसेल, भाजप जर ही जागा तुमच्या कोट्यात असून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत, महायुतीतील तर घटकपक्षाचे आम्ही मित्रपक्ष नाही, पहिल्यापासून 2009 पासून आम्ही भाजपचे मित्रपक्ष आहोत आणि जर त्यांनी श्रीरामपूरची जागा त्यांच्या कोट्यातून आम्हाला रिपब्लिकन पक्षाला सोडावी. रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्रातला पहिला आमदार या ठिकाणी श्रीरामपूरमधून गेल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्यामध्ये यामुळे ही जागा जर सुटली नाही तर जसं लोकसभेला 0-2 झाले तसे 0-12 झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी उत्तर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात आणि पप्पू बनसोडे यांनी आपले विचार व्यक्त करत श्रीरामपूरची जागा कुठल्याही परिस्थितीत रिपब्लिकन पक्षाला मिळावी आणि आम्हाला न्याय द्यावा, जर जागा मिळाली नाही तर शिर्डी विधानसभेबरोबरच जिल्ह्यातही रिपब्लिकन पार्टी वेगळा विचार करेल असा इशारा त्यांनी दिला.
हे पॅन्थरपासून चळवळीत काम करणारे नेते आहेत आणि त्यांना कार्यकर्त्याची जाण आहे. त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलं, फक्त मला एकट्याला मंत्रिपद देऊन शांत बसत उपयोग नाही, तर माझ्या तळागाळातील माझा कार्यकर्ता पण हा त्याला पण काहीतरी भेटलं पाहिजे. आणि म्हणून साहेबांनी सातत्य भूमिका आहे, तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा आणि तुम्ही बिंदास लढा. मी महायुतीकडे मी जागा मागितली आहे, मी त्यांना पत्र पण केलं आहे, जर भेटलं ठीक आहे, नाही भेटलं तुम्ही 100% स्वतंत्रपणे तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि आठवले साहेब हे देशामधलं असं एक नेतृत्व आहे तर ते काही जरी झालं तर तो कार्यकर्त्याला कधी सोडणार नाही, असे आम्हाला त्यांचा अनुभव आहे. परंतु त्यांनी माझ्या समाजाला उमेदवारी दिली, तो उमेदवार त्यांच्या जवळ असणार तरी मी त्यांचं काम करेन.
व कार्यकर्त्यांना कुठल्या रस्त्याने जायचं या मार्गदर्शनासाठी आम्ही आजची बैठक घेतलेली आहे व आज आलेले मान्यवरापैकी सगळ्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना पण आज सर्व कार्यकर्त्यांनी जाणून घेतलेल्या आहे. ज्या भावना आहे या आज आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवणार आहे आठवले साहेबांबरोबर.
ज्याप्रमाणे भाऊनी सांगितलं,
ज्यावेळी डेप्युटेशनला जाण्याची बारी येईल, याच्यापेक्षा 10 पटीने कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ.
काय मागणी करणार आहे त्यांच्याकडे?
आम्हाला जी राखीव जागा आहे नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, ही जागा रिपब्लिकन पक्षाला साहेबांनी पुढाकार घेऊन सोडावी हीच आम्ही त्यांना विनंती करू.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळसह महेश भालेराव, राहता.